नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण आठ जानेवारी रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाई येथील दुपारनंतर जाहीर झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. वाई येथे लोकल कांद्याची आवक पंधरा क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला आज मोठी वाढ मिळाली आहे. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये असे होते वाई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये असे होते वाई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.